इंदापूर तालुक्यात बॅनर वॉर, भावी आमदार कोण याची चर्चा तालुकाभर जोमात. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहतात MahaPudhari Express. Indapur तालुक्यात एकापाठोपाठ एक जणाला आमदार होण्याची स्वप्न त्या ठिकाणी पडत आहेत. 2 दिवसापूर्वी हर्षवर्धन पाटील अपक्ष उभा राहणार की काय, प्रदीप गारटकरांनी देखील चंग बांधला आहे. इंदापूरचा आमदार कोण यावर आता बॅनरवर रंगलाय. प्रदीप गारटकर पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. गारटकरांच्या समर्थक आणि नगरसेवकांनी त्यांचा आमदार साहेब नावानं फलक उभा केल्यानं सगळीकडे जोरदार चर्चा त्या ठिकाणी रंगत आहे. इंदापूर तालुक्यात लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आजी माजी आमदार असून देखील पिछाडीवरती राहावे लागले. यावरच आत्मपरीक्षण करणं दूरच राहिलं तर आता आमदार आपलाच असे सर्व कार्यकर्ते म्हणण्यासाठी पुढे सरसावले आहेत. 2 दिवसापूर्वी हर्षवर्धन पाटील यांनी कार्यकर्त्यांनी जुन्या चिन्हाचा उल्लेख करत आता तयारीला लागायचं आणि विमान हातात घ्यायचं अशा स्वरूपाचा एक फलक उभा केला. यावरूनच चर्चा रंगली आहे. मात्र त्यानंतर थांबतीन तर भरणे मामा कसले, भरणे मामांचे कार्यकर्ते देखील जोरात कामाला लागले. त्यांनी दुसऱ्याच दिवशी फलक आणला आणि तो उभा केला. त्या फलकावरती आशय होता, आमचं ठरत नसतंय, आमचं फिक्सच असतंय, अशा शब्दात त्यांनी हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांना जणू खुन्नसच दिली. हे कमी म्हणून शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार या ठिकाणी कार्यकर्त्यांनी देखील शरदचंद्र पवार पक्षाच्या समर्थकांनी इथं साहेब सांगतील तोच आमदार होतो असं बॅनर लावत बॅनरवर रंगवलं. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये स्पर्धा जणू लागली आहे. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांचा फलक आमदार साहेब, दत्तामामा भरणेंची वेगळी चर्चा, हर्षवर्धन पाटलांची वेगळी चर्चा आणि तुतारीच्या चिन्हावर कोण लढणार याची सुद्धा वेगळी चर्चा तालुक्यात रंगत आहे. तर याबद्दल आपलं मत काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या MahaPudhari Express चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.